आणि मीटर कसे वर्क करतील किंवा ही सिस्टीम काय काम करेल याची माहिती दिली. माझी सर्व सातारकरांना विनंती आहे, ज्या भागामध्ये नगर परिषद पाणीपुरवठा करतं त्याच्यामध्ये हे येत्या वर्षभराच्या काळात हे मीटर बसणार आहेत आणि हे मीटर सुरक्षित आहेत. हे प्रेशर सेन्सिटिव्ह मीटर आहेत, ऑटोमेशनचे मीटर आहेत. त्याच्यामुळं नागरिकांची जी शंका असतात की हवेनं मीटर फिरतो किंवा मीटर म्हणजे पाणी नसताना मीटर फिरतो, अशी कुठलीही शक्यता येणार नाही. आणि आपल्याला आज जे मीटर नसतानाचं पाणीपट्टी येते, तर सर्वसाधारण जो पाणी वापर नागरिकांचा होतो तर त्यांना तेवढंच पाण्याचं बिल येईल याची नगर परिषद दक्षता घेणार आहे. वाढीव मीटर येणं, पाण्याची बिलं ह्या मीटरमुळे येणार नाहीत याची आम्ही काळजी घेतली.
कधीपासून हे मीटर सुरुवात
मीटर बसवायला सुरू करतोय आपण ह्या महिन्यापासून आणि वर्षभराच्या पिरियडमध्ये पूर्ण शहरामध्ये जिथं शहापूरचा आणि कासचा Water Supply आहे तिथं आपण हे मीटर बसवतोय.
जे बोगस कनेक्शन आहेत ते बोगस कनेक्शन आहेत.
तुम्ही आत्ता म्हणला ना, आता जे रजिस्ट्रेशन करा म्हणून.
जे बोगस कनेक्शन आहेत, ज्यांचे कनेक्शन नगर परिषदेकडे नोंदलेले नाहीत, तर माझी विनंती अशा सर्वांना आहे की त्यांनी तात्काळ हे कनेक्शन नोंदवून घ्या, कारण ही सिस्टीम चालू झाल्यानंतर जर कनेक्शन सापडले तर त्यांच्यावर सक्तीनं कारवाई करण्यात येईल आणि त्याच्याबद्दलचे डिसिजन नगर परिषद योग्य त्यावेळी घेईल.
एकूण शहरात किती मीटर लागणार आहेत ग्राहक?
आता साधारण 21,000 कंझ्युमर मीटर लागणार आहेत. ते सोडून टाक्यांचे मीटर, फिल्ट्रेशन टँकचे मीटर असे सगळ्याच ठिकाणचे मीटर लागणार आहेत. साधारण एकूण मीटरची संख्या आपल्याकडे 22,000 आहे, त्यातले 21,000 ग्राहकांचे मीटर आहेत.
ग्राहकांना डिपॉझिट बसणार का?
ह्यांना ग्राहकांना मीटरचा कुठलाही खर्च नाही आहे, त्यांना डिपॉझिट भरायला लागणार नाही किंवा मीटरचे चार्जेससुद्धा बिलामध्ये ॲड नसणार आहेत. हे नगर परिषदेमार्फत आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अमृत योजनेमधूनच हे मीटर बसले आहेत, त्यामुळे त्याचा वेगळा चार्ज कुठला ग्राहकांना, नागरिकांना द्यायला लागणार नाही.